नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, चिंचोली लिंबाजी. तर आज आम्ही वाकद गावाला आलो असता तर बरेच वाकदचे या ठिकाणी गावकरी भेटले आणि त्यांनी सांगितले की वाकदच्या थोडंसं पुढं एक खूप मोठा गड्डा या ठिकाणी पडलेला आहे. तर मित्रांनो, या सावखेड ते चिंचोली लिंबाजी रस्त्याला मला वाटतं 7-8 महिने या ठिकाणी झालेले नाही आणि या 7-8 महिन्यातच खूप मोठमोठाले खड्डे या ठिकाणी पडलेले आहे. तर वाकदच्या थोडं पुढं आपण पाहू शकता की मध्येच गुडघे इतका खड्डा या ठिकाणी पडलेला आहे आणि या खड्ड्यामुळे अनेक लोकांच्या गाड्याचे चंबर या ठिकाणी फुटत आहे. कारण हा रस्ता मध्यभागी असल्यामुळे लोकांना समजत नाही, लोकांना वाटतं हा रोड एकदम क्लिअर आहे कानू, पण अचानकच हा मध्ये गड्डा या ठिकाणी पडलेला आहे. तर या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर किशोर बलंडे साहेब यांना मी फोन लावला असता, कारण हा रस्ता 5 वर्षाच्या वॉरंटीत आहे आणि 5 वर्षामध्ये ज्याही ठिकाणी गड्डे पडले त्या गड्डे बुजवण्याचं काम या कंत्राटदाराचं असतं, सुपरवायझरचं असतं. तर मी या कंत्राटदार किशोर बलंडे साहेब यांना फोन लावला असता त्यांनी माझा फोन या ठिकाणी उचलला नाही. त्यानंतर या रस्त्याचे सुपरवायझर, ज्यांच्या माध्यमातून या रस्त्याचं काम झाले, दत्ता पवार यांनाही फोन मी या ठिकाणी लावला की हा जो वाकदपाशी जो गड्डा या ठिकाणी पडलेला, तर हा गड्ड्याची रिपेअरिंग या ठिकाणी करण्यात यावी. पण दत्ता पवार यांनी माझा फोन या ठिकाणी उचलला नाही. तर मी आपल्या कन्नड तालुक्यातील इंजिनियर साहेबाला या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी ताबडतोब या रस्त्याची या ठिकाणी दुरुस्ती करण्यात यावी, कारण जर इथे काही जीवितहानी झाली तर याला पूर्ण जबाबदार बांधकाम विभाग व कंत्राटदार, त्यानंतर सुपरवायझर या ठिकाणी राहील. कारण हा रस्त्यामुळे अनेक लोकांचे ऍक्सिडेंट या ठिकाणी झालेले आहे आणि या रस्त्याला खेटून राहणारे शेतकरी या ठिकाणी एक भीती निर्माण करत आहे. तर या त्यांच्या शेतापाशी जर ऍक्सिडेंट झाला तर या ठिकाणी आम्हाला विचारपूस करण्यात येईल. त्यानंतर आपण पाहू शकता, हा रस्ता या ठिकाणी फुटलेला आहे, गुडघे इतकं खड्डे या ठिकाणी पडलेलं आहे. तर आज आम्ही या सर्व चिंचोली लिंबाजी परिसराच्या वतीने बांधकाम विभागाला या ठिकाणी विनंती करण्यात येते की हा वाकदच्या पुढे जो हा गड्डा या ठिकाणी पडलेला, हा ताबडतोब या ठिकाणी याची रिपेअरिंग करण्यात यावी, व्यवस्थित भरण्यात यावे. जर काही जीवितहानी झाली तर याला पूर्ण जबाबदार इंजिनियर, बांधकाम विभाग व या रस्त्याचा कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी राहील. तर आपण याची दखल घ्यावी, अन्यथा सर्व चिंचोली परिसराच्या वतीने या गड्ड्यासाठी, या रस्त्यासाठी तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. चिंचोली लिंबाजी येथे मला वाटतं 7-8 महिनेच त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्या ईदग्यापाशी वीज महामंडळापाशी गुडघे इतका खड्डा त्या ठिकाणी पडलेला आहे आणि तो त्याचा व्हिडिओ मी सोशल मीडियावर टाकला असता तो गड्डा त्या ठिकाणी नुसता कच्च्या मालाने त्या ठिकाणी भरण्यात आलेला आहे आणि पुन्हा तो गड्डा जसा ना तसा त्या ठिकाणी झालेला आहे. तर कुठेतरी या बांधकाम विभागावर किंवा या कंत्राटदारावर शासनाचा वचपा किंवा प्रतिनिधीचा, खासदारकीचा, खासदारचा या ठिकाणी कुठेतरी वचपा दिसून येत नाही. लोक म्हणजे हे शासकीय जे बांधकाम विभागातील कर्मचारी किंवा कंत्राटदार आहे, हे मनमानी कारभार या ठिकाणी करत आहे. तर त्यांनी हा गड्डा व तो आपल्या ईदग्यापासला वीज महामंडळापासला जो गड्डा हा व्यवस्थित या ठिकाणी भरण्यात यावी, त्याची व्यवस्थित डागडुजी करण्यात यावी, अन्यथा तीव्र असं आंदोलन किंवा उपोषण या रस्त्यासाठी करण्यात येईल. धन्यवाद.